नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
देशात पुन्हा एकदा कोरोना विषाणूची प्रकरणे वाढताना दिसत आहेत. केरळ, कर्नाटक, महाराष्ट्र राज्यात कोरोनाचे छासष्ट नवीन रुग्ण आढळून आले. कर्जबाजारीपणा आणि शेतातील नापिकी यामुळे कंटाळून आसाणे तालुका नंदुरबार येथील शेतकऱ्याने आत्महत्या केल्याची घटना बुधवारी दुपारी घडली. याबाबत नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. नंदुरबार तालुक्यातील नटावद येथील माहेर असलेल्या विवाहितेचा नवापूर तालुक्यात घोगलपाडा येथे विवाह झाला होता. परंतु बोअरवेल करण्यासाठी साठ हजार रुपये व दुचाकी घेण्याकरिता सत्तर हजार रुपये माहेरून आणावेत अशी मागणी सासरच्या मंडळींनी विवाहितेकडे केली. त्यासाठी मारहाण व शिवीगाळ करून छळ करण्यात आला. याबाबत विवाहितेने नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यंदा जास्त पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला असून महावृष्टीचा धोका असल्याचा इशारा दिला आहे. एकतीस मेपर्यंत मान्सून संपूर्ण राज्य व्यापणार असून पुढील दिवसांत मुसळधार पावसाची शक्यता आहे. तापी गोमाईवरील पुलांचे काम पूर्ण करा. आपत्ती व्यवस्थापन बैठक. पुलांअभावी आपत्ती उद्भवल्यास संबंधित विभाग जबाबदार, जिल्हाधिकाऱ्यांचा इशारा. तोरणमाल पर्यटन विकासासाठी सौ कोटींचा प्रस्ताव पाठविणार, पर्यटन मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक. शहादा तालुक्यातील चिखली बुद्रुक येथील शेतकरी राजेंद्र टिला पाटील यांच्या शेतात प्रधानमंत्री कुसुम सोलर पंप योजना अंतर्गत तीन किलो वेटचा मिळालेला सोलर पंपाचे बुधवार दिनांक एकवीस रोजी आलेल्या जोरदार चक्रीवादळामुळे सोलर पंपावरील सोलर प्लेटसह सांगाडा दूरवर फेकला जाऊन मोठे नुकसान झाले. यामुळे सोलर प्लेट तुटून लोखंडी सांगाडाही अस्ताव्यस्त झाला आहे. सदर घटनेचा पंचनामा करून तात्काळ नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी राजेंद्र पाटील यांनी केली आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.